नमस्कार शेतकरी बंधूंनो, फळबाग लागवड करताना आपण पूर्वतयारी कोणत्या पद्धतीने केली पाहिजे हे आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे बघणार आहोत. तर सर्वात प्रथम सर्व शेतकऱ्यांनी फळबाग लागवड करताना एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्याला पूर्ण झाड झाड फळबाग लागवड करण्यासाठी आपल्याला खड्डे करायचे आहेत. त्या खड्ड्याचं साईज आपलं जे आहे ते जर आपली जमीन एकदम मध्यम असेल, ह्याच्यामध्ये मध्यम असेल तर आपण अडीच फूट बाय अडीच फूट बाय अडीच फूट म्हणजे अडीच फूट त्याची लांबी, अडीच फूट रुंदी आणि अडीच फूट खोल याप्रमाणे आपण त्याचे खड्डे करून घेतले पाहिजेत. तर आपण खड्डे करताना कमीत कमी आपण त्याला वीस ते पंचवीस दिवस आपण हे चांगल्या उन्हामध्ये त्याला तापून दिले पाहिजे. तर त्याचा फायदा असा होतो आपल्याला, आपल्या जमिनीमध्ये जर काही कीड आणि रोगांचे काही कोश असतील किंवा अवशेष असतील तर ते आपल्याला पहिल्या उन्हाळ्यामध्ये ते तापून जातील. आणि ज्यावेळेस आपण लागवड करणार आहोत, लागवडीच्या एक हप्ता आधी किंवा तीस मेपर्यंत किंवा एक जूनला आपण ते खड्डे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. खड्डा करताना आपण एक लक्षात ठेवायचं आहे की जो जमिनीचा वरचा थोरा थर आहे एक दीड फूट, तो काळ्या मातीचा, तो आपल्याला एका बाजूला काढायचा आहे आणि खाली जे मुरूम निघणार आहे तो आपल्याला वेगळ्या बाजूला ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण हे खड्डा भरून घेतो ना, आपल्याला हा फक्त काळ्या मातीमध्ये आणि थोडा मुरूम टाकून ह्याला आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर खड्ड्यामध्ये खड्डा भरताना कशा पद्धतीने भरायचा हे आता आपण पाहूया. खड्डा भरताना आपण सुरुवातीला जमिनीमध्ये खालच्या थरामध्ये आणि साईडला जे जैव बुरशीनाशक आहे, बाविस्टीन असेल किंवा इतर काही असेल तर ते आपल्याला पूर्ण हे पसरून टाकायचं आहे. त्यानंतर कचरा आहे आपल्या शेतामधला तो पूर्ण आपल्याला ह्या खालच्या थरामध्ये टाकून घ्यायचा आहे. काळी कचरा टाकल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला एक लेअर ह्याचा जी आपली वरी काळी माती आहे आपण खड्डा खणताना एका बाजूला काढलेली ती आपल्याला ह्याच्यावर एक थर टाकून घ्यायची आहे. जो खालचा पाला पाचोळा टाकलेला आहे आपण तो कुजून नंतर त्याचं खत तयार होण्यास आपल्याला मदत होते. यानंतर त्याच्यावर एक शेणखताचा थर आपल्याला टाकायचा आहे. बस बस सगळं नका. शेणखत टाकल्यानंतर परत आपल्याला थोडी त्याच्यावर काळ्या मातीचा थर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. शेणखताबरोबर आपल्याकडे जर लेंडी खत असेल किंवा कोंबडी खत असेल आपण ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण जे आहे निंबोळी पावडर, निंबोळी पावडर आपण जवळपास दीड ते दोन किलो आहे ती थोडे टाकायचे आहे या थरावर बस. आणि परत एक आपल्याला मातीचा थर द्यायचा आहे त्याच्यावर, त्या पूर्ण द्यायचा.
यानंतर परत एक शेणखत आपल्या शेणखताचा आपल्याला ह्याच्यावर थर द्यायचा आहे. शेतकऱ्यांनी हे करताना एक काळजी घ्यायची आहे किंवा पूर्ण शेणखत एकदाच किंवा पावडर एकदाच टाकायचं नाही. प्रत्येक आपल्याला प्रत्येक वेळेस त्याच्यावर थोडी थोडी काळी माती आपल्याला टाकून तो खड्डा भरून घ्यायचा आहे. आता निंबोळी निंबोळी पेंड आहे, आपण ह्याच्यावर एक निंबोळी पेंडचा परत आपण आपल्याला थर देणार आहोत. परत आता थोडं त्याच्यावर माती टाका, टाका भरा आणखी पूर्ण भरा बघू घ्या आणखी वर. त्याच्यानंतर हे जे आपण गांडूळ खत पण आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. गांडूळ खताचा आपल्याला त्याच्यावर थर टाकायचं आहे. या बरं टाका. गांडूळ खत झाल्यानंतर त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे ते आपल्याला टाकायचे. सिंगल सुपर फॉस्फेट मुळाच्या वाढीसाठी एकदम चांगलं कार्य करतात. हे एक ते दीड किलो आपल्याला वापरायचं आहे. आणि परत आपल्याला त्याच्यावर वरील थरामध्ये आपण ट्रायकोडर्मा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टाका सगळे, बस बस. हा ट्रायकोडर्मा आपल्याला शंभर ते दीडशे ग्राम टाकायचा आहे. आणि सोबत आपल्याला पूर्ण हा खड्डा आता वरील जी काळी माती आहे त्या काळ्या मातीने आपल्याला भरून घ्यायचा आहे. हा वरती आपल्याला चार बोटं भरून का घ्यायचा आहे, कारण की ज्यावेळेस आपल्याला पहिला पाऊस पडेल तर हे पूर्ण खाली दबून जाईल आणि आपला हा खड्डा लेवल होईल. त्याच्या बुडाला आपल्याला रोप लावल्याच्या नंतर पाणी साचून राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हा खड्डा चार बोट आपल्याला वरून हे करून घ्यायचा आहे. की मधोमध आपल्याला एक काठी, बांबूची काठी मोठी रवून ठेवायची आहे, कारण की आपल्याला लेआउट मार्कआउट टाकल्यानंतर आपल्याला तो त्याचा सेंटरवर आपल्याला त्याचं रोप येईल. तर या पद्धतीने आपल्याला खड्डा भरून घ्यायचा आहे. ह्याचा मुख्य उद्देश आहे की त्याच्या मुळाची जी सुरुवातीची वाढ होते ती चांगल्या प्रकारे होते आणि झाड हे चांगल्या प्रकारे सेट होतं. हे पूर्ण आपण खत टाकल्यानंतर पहिले सहा महिने आपल्याला ह्याला खत द्यायची आपल्याला गरज लागत नाही. त्याच्या अशाच अधिक माहितीसाठी आपण कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथे संपर्क करू शकतो.